वाहनांची चोरी आणि नंबर प्लेटमधील छेडछाड ही मोठी समस्या बनली आहे. त्यामुळे या समस्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी भारत सरकारने एक महत्त्वपूर्ण उपाययोजना सुरू केली आहे, ती म्हणजे HSRP number plate. तर आज आपण HSRP number plate म्हणजे काय ते सोप्या शब्दात समजून घेऊ. भारतात प्रत्येक मोटरयुक्त गाडीला एक खास क्रमांक दिला जातो, ज्याला वाहन नोंदणी क्रमांक किंवा वाहन परवाना क्रमांक म्हटले जाते. हा क्रमांक एका प्लेटवर दिला जातो, ज्याला vehicle registration plate किंवा नंबर प्लेट म्हटले जाते. वाहनांना दिला जाणारा नोंदणी क्रमांक किंवा number plate RTO, regional transport office म्हणजे प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत दिला जातो. नंबर प्लेट ही गाडीची ओळख असते. पूर्वी गाड्यांना साधे नंबर प्लेट बसवले जायचे, पण भारत सरकारने 1 जून 2005 रोजी केंद्रीय मोटर वाहन नियम 1989च्या नियम 50मध्ये सुधारणा करून प्रत्येक गाडीला नवीन सुरक्षित HSRP number plate असणे अनिवार्य केले आहे. अद्याप ठराविक राज्यांमध्येच याची अंमलबजावणी केलेली दिसून येते. महाराष्ट्र सरकारनेही HSRP number plate असणे बंधनकारक केले आहे. 1/4/2019 पासून उत्पादित आणि विक्री करण्यात येणाऱ्या सर्वच गाड्यांना HSRP number plate बसवून दिली जात आहे. तसेच 2019 पूर्वीच्या सर्वच गाड्यांना HSRP number plate असणे बंधनकारक आहे. HSRPचा फुलफॉर्म आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, अर्थात उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट. ही उच्च सुरक्षा असलेली नंबर प्लेट आहे. यामध्ये कोणीही बदल किंवा छेडछाड करू शकत नाही. या नंबर प्लेटची डुप्लिकेट करणे सुद्धा खूप कठीण आहे. तसेच गाडीवरील ही नंबर प्लेट कोणी सहजपणे काढूही शकत नाही. HSRP number plate aluminium धातूपासून 1 mm जाडीची बनवली जाते. या प्लेटवर गाडीचा नोंदणी क्रमांक असतो. हा क्रमांक अल्फान्यूमेरिक असू शकतो. अल्फान्यूमेरिक म्हणजे त्यामध्ये इंग्रजी अक्षरे आणि अंकांचा समावेश असतो. उदाहरणार्थ XX5102. तसेच गाडी कोणत्या राज्यात आणि जिल्ह्यात नोंदणीकृत आहे तो कोड असतो. राज्यांसाठी संक्षिप्त इंग्रजी अक्षरे आणि जिल्ह्यांसाठी विशिष्ट क्रमांक असतात. उदाहरणार्थ MH 10. MH म्हणजे महाराष्ट्र आणि 10 म्हणजे सांगली जिल्हा. हे सर्व क्रमांक प्लेटवर उठावदार पद्धतीने छापली जातात, ज्यामुळे हे क्रमांक दुरूनही स्पष्ट दिसतात. तसेच रस्त्यावर लावलेल्या ट्रॉफिक कॅमेराद्वारेही क्रमांक सहज पाहिले जाऊ शकतात. या नंबर प्लेटवर क्रोमियम धातू वापरून तयार केलेला एक होलोग्राम असतो. होलोग्राम म्हणजे एक 3D चित्र असते, जे लेझर किरणांच्या साहाय्याने तयार केले जाते. या होलोग्राममध्ये एक अशोक चक्र आहे. होलोग्राम हे एक प्रकारचे सुरक्षा चिन्ह असते.
प्लेटवर होलोग्राम असल्यामुळे नंबर प्लेटची डुप्लिकेट करणे किंवा त्यात छेडछाड करणे कठीण असते. या नंबर प्लेटवर होलोग्रामच्या खाली भारताचा आंतरराष्ट्रीय कोड IND निळ्या रंगात छापला जातो. तसेच त्याच्या खाली लेझरच्या साहाय्याने परमनंट आयडेंटिफिकेशन नंबर छापला जातो, ज्याला लेझर कोडसुद्धा म्हटले जाते. हा नंबर पुढच्या आणि पाठीमागच्या नंबर प्लेटवर वेगवेगळा असतो. या नंबरच्या माध्यमातून गाडीची संपूर्ण माहिती मिळवणे सोपे जाते, कारण माहिती RTOच्या डेटाबेसमध्ये नोंद असते. या नंबर प्लेटवर एक खास प्रकारची रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्म म्हणजे आवरण बसवले जाते. या फिल्ममुळे नंबर प्लेटवर प्रकाश पडल्यास ती चमकते, ज्यामुळे रात्रीच्या वेळी किंवा कमी प्रकाशात नंबर प्लेट स्पष्टपणे दिसते. तसेच नोंदणी क्रमांकांवर आणि काठावर 45 अंशाच्या कोनात इंडिया लिहिलेले असते. HSRP number plate snap लॉकद्वारे गाडीला बसवले जातात. या लॉकमुळे नंबर प्लेट सहजपणे काढता येत नाही. नंबर प्लेट काढण्यासाठी स्नॅप लॉक तोडावे लागतात. एकदा लॉक तोडले की ते पुन्हा वापरता येत नाहीत. नंबर प्लेट गाडीच्या पुढच्या आणि पाठीमागच्या भागात लावणे अनिवार्य असते. खाजगी वाहनांसाठी पांढरी नंबर प्लेट दिली जाते. या प्लेटवर काळ्या रंगात नंबर लिहिलेले असतात. व्यावसायिक वाहनांसाठी पिवळी नंबर प्लेट दिली जाते. या प्लेटवर काळ्या रंगात नंबर लिहिलेले असतात आणि इलेक्ट्रिक वाहनांसाठी हिरवी नंबर प्लेट दिली जाते. या प्लेटवर पांढऱ्या रंगात नंबर लिहिलेले असतात. HSRP number plate मिळवण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो आणि त्यानंतर ठरवून दिलेल्या दिवशी RTO मार्फत नंबर प्लेट गाडीला बसवून दिली जाते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.